कडू आहेत, राजू शेट्टी सुद्धा माजी खासदार इथं आले. आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, तिथल्या तिथे शेळ्या गेलेले आहेत. अजूनही त्यांना काही मदत मिळाली नाही. आणि GR सुद्धा म्हणतो, थांबा एक मिनिट, आमदार bachchu kadu साहेब सुद्धा बोलतो एक मिनिट.
कलेक्टर, नदीच्या काठावरचं घर आहे, पहिलं घर आहे. सानुग्रह अनुदान तुम्ही त्याला दिलं नाही. तुमचा तहसीलदार पंचनामे तलाठ्याने केलं 3 तारखेला, 9 तारखेपर्यंत पंचनामे तहसीलमध्ये दाखल होत नाही. काय करताय तुम्ही? कमाल आहे तुमची. हे इमिजिएट आहे का? 5 दिवस झाले कलेक्टर, हे इमिजिएट होते? हे कुठली व्याख्या इमिजिएटची तुमची? त्या नदीवरचं पहिलं घर आहे आणि पहिल्या घरला सानुग्रह अनुदान भेटलं नाही, कशाला करायची कलेक्टर की फजूल सोडून देते. काही करू नका तुम्ही. आता तुमच्या घरावर येतो आम्ही, तिथेच करू हिशोब सगळा. त्याला आज पैसे द्यायला लावा हरामखोराला. हे बरोबर नाही. तुम्ही तिथं बसून हे नका करू. वाटलं पाहिजे थोडी 4-5 त्याच्या 20 मेंढ्या गेल्या, त्याचे पंचनामे नाही, त्याचं PM झालं नाही, कसे पैसे देणार हो तुम्ही? कसे पैसे भेटणार? अहो कलेक्टर, आम्ही इथं येऊन बोलतोय, या नदीवरचं पहिलं घर आहे, पहिलं घर. पहिल्या घराले सानुग्रह अनुदान 5 दिवसात भेटलं नाही. झोपा नका काढू. ते मला शहाणपणा नका शिकू. नुकसान बाकी बाहेरच्या जिल्ह्यातला हे बोलावा, त्या आयुक्ताला सांगा, विभागीय आयुक्ताला. तुमचा तलाठी सुट्टीवर जाते, तुम्ही हे सुट्टीवर जा. हे काय पद्धत आहे?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.